आजची आपली रेसिपी आहे राजभोग श्रीखंड. घरी जेव्हा आपण श्रीखंड तयार करतो त्यावेळेस बरेचदा काय होतं की श्रीखंडाला पाणी सुटतं. श्रीखंड तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला चक्का तयार करावा लागतो आणि चक्कासुद्धा अगदी गडेदार असा तयार झाला पाहिजे. त्यासाठी दहीसुद्धा व्यवस्थित तयार व्हायला हवं. तर सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप आहे ती आहे दूध तापवण्यापासनं. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने दूध गरम न करता गडेदार घट्टसर दही कसं तयार करायचं आणि या दह्यापासून जराही आंबट न होता श्रीखंड कसं तयार करायचं ते बघणार आहोत. अगदी साधी सोपी सरळ रेसिपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Monalirecipes & lifestyle तुम्हा सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. श्रीखंड तयार करण्यासाठी इथे आपल्याला सगळ्यात आधी जे तयार करायचं आहे ते दही. तर दही तयार करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे दूध. आज आपण 1 लिटर दुधापासून श्रीखंड तयार करणार आहोत आणि 1 लिटर दुधापासून किती श्रीखंड तयार होईल ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगेल आणि दूध कोणतं घ्यायचं ते सुद्धा मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, दूध गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. गरम म्हणजे फक्त आपल्याला कोमट दूध करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकाल मी दूध गरम करायला ठेवलं गॅसवर आणि आपण बोट घातल्यावर बोटाला अगदी कोमटपणा लागला की गॅस बंद करायचा पटकन, म्हणजे आपल्याला दूध अजिबातही गरम करायचं नाही. फक्त विरजण लावण्यासाठी आपण इथे दूध कोमट करून घेतलं आहे. आणि इथे तुम्ही बघितलं असेल मी 1 चमचा यामध्ये दही घातलं. दही घातल्याच्या नंतर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. दुधामध्ये जे आपण दही घातलेलं आहे विरजणासाठी ते सुद्धा आपण घरीच तयार केलेलं आहे, त्यामुळे ते आंबट नाही. तर दही घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, यावर झाकण ठेवायचं आणि हे जे पातेलं आहे ते एका साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला सारखं सारखं कोणी उघडून बघणार नाही किंवा आपणही बघायचं नाही. 7 ते 8 तास जाऊ द्यायचे. त्यानंतर तसं तर 5-6 तासामध्ये व्यवस्थित विरजण तयार होतं, उन्हाळा आहे म्हणून. जर हिवाळा असेल तर थोडा जास्त वेळ लागेल. आणि इथे 7 तास झालेले आहे आणि ते तुम्ही बघू शकाल अगदी गडेदार असं आपलं दही तयार झालं आहे. याला अजिबातही पाणी सुटलेलं नाही, तुम्हाला मी दाखवते आहे. दही लावण्याची ही पारंपरिक पद्धत आहे, कारण जेव्हा गाईचं आणि म्हशीचं दूध काढून आणायचे त्यावेळेस ते दूध गरम असतं आणि ते गरम असतानाच दही तयार केलं जात होतं. पण आता काय आपण डेअरीमधनं आणतो आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, त्यामुळे आपण इथे फक्त कोमट केलं. आणि ही स्टेप केल्यामुळे काय झालं की जेव्हा दूध आपण गरम करतो त्यावेळेस मलाई वेगळीकडे निघते आणि त्यातलं जे क्रीम आहे ते क्रीमसुद्धा मलाईसोबत बाहेर होतं. तर यामुळे काय झालं की क्रीम जशीच्या तशी दुधामध्ये राहिली आणि जे आपलं श्रीखंड म्हणा किंवा दही हे अगदी मलाईदार तयार होईल. तर ही स्टेप करणं अगदी महत्त्वाची आहे जर मलाईदार क्रीमी टेक्स्चरचं श्रीखंड किंवा दही जर तयार करायचं असेल. त्यानंतर आपण काय केलं, एक चाळणी घेतली, चाळणीमध्ये फडकं ठेवलं, त्या फडक्यामध्ये जे आपण दही तयार केलेलं आहे ते टाकून घेतलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकाल 1 लिटरमध्ये किती सारं हे दही इथे तयार झालेलं आहे आणि यापासून श्रीखंडसुद्धा अगदी जास्त प्रमाणात तयार होईल.
आणि याचं किती प्रमाणात ते श्रीखंड तयार होईल ते सुद्धा आपण समोर बघूया. त्यानंतर काय करायचं, असा फडका वरती उचलून घ्यायचा, थोडं त्यातलं जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते निथळू द्यायचं किंवा एखाद्या नळाला सुद्धा हे टांगून ठेवू शकता 5 ते 10 मिनटं. खूप जास्त वेळ नाही ठेवायचं. जर जास्त वेळ आपण हे जे दही आहे जर बाहेर ठेवलं तर आंबट होण्याची शक्यता असते, म्हणून इथे फक्त मी 10 मिनटं नळाला असं टांगून ठेवलं हा कपडा. त्यानंतर काय करायचं, कपडा व्यवस्थित हातामध्ये पकडून एका हाताने त्याला व्यवस्थित पिळून घ्यायचं. आणि ते तुम्ही बघू शकाल मी एका हातामध्ये वरती कपडा पकडला आहे आणि दुसऱ्या हाताने खूप दाब देऊन जे दह्यातलं पाणी आहे ते पाणी काढण्याचा प्रयत्न करते आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल दह्यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी खाली निघतं आहे. तर असा प्रेस देत जायचं आणि त्यातलं दह्यातलं जे पाणी आहे ते काढायचं. खूप जास्त पिळायचं नाही, नाहीतर खूप जास्त जर पिळलं तर काय होतं की दहीसुद्धा कपड्याच्या बाहेर निघायला सुरुवात होते, म्हणून फिरवत राहायचं आणि दाब देत राहायचा. त्यानंतर काय करायचं, परत कपड्याला असं मोकळं करायचं आणि जे साईडचं दही आहे तर साईडच्या दह्याचं जे पाणी आहे ते निघून जातं, पण जे मध्ये असतं दही त्यामध्ये पाणी असतंच. परत त्याला असं मिक्स करायचं हाताने आणि परत ती जी स्टेप आपण आधी केली ती स्टेप करायची, परत त्याला हाताने पिळून घ्यायचं. तर ही जी स्टेप आहे आपल्याला कमीत कमी 3 ते 4 वेळा करायची आहे, पण हे 3 ते 4 वेळा करताना हात थोडा दुखून येतो. तर ही स्टेप जर नसेल करायची तर काय करायचं, चाळणीवर हा चक्का ठेवायचा, त्यावर एखादं खलबत्ता म्हणा किंवा भारी भांडं ठेवायचं. 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवा, सगळं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी निघून जाईल. तर ही सुद्धा एक दुसरी स्टेप आहे दह्यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढण्याचं. आणि अगदी गडेदार असा चक्का तयार होतो. फक्त खूप वेळ जास्त जर आपण बाहेर ठेवलं तर चक्का आंबट होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे मी दह्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी गडेदार पांढरा शुभ्र मस्त क्रीमी टेक्स्चरचा चक्का तयार झालेला आहे. तर श्रीखंड तयार करण्याची आपली इथे एक स्टेप पूर्ण झालेली आहे. आता यापासून श्रीखंड कसं तयार करायचं ते बघूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे चक्का किती तयार झाला ते बघायचं आहे, कारण जितका चक्का आहे त्याच प्रमाणामध्ये आपल्याला समोर साखरसुद्धा घालायची आहे. तर हा जो चक्का आहे आपण अजिबात बाहेर जास्त वेळ ठेवला नाही, त्याच्यामुळे आंबट झालेला नाही. आणि हे जे पाणी इथे उरलेलं आहे तुम्हाला दिसत असेल, जे एक्स्ट्राचं पाणी निघालेलं आहे दह्यामधलं, ते पाणी फेकून द्यायचं नाही. त्यांनी आपण एक तर पीठही मळू शकतो किंवा झाडांना टाकता येईल किंवा एखादी भाजी करत असाल त्यामध्ये सुद्धा आपल्याला हे पाणी वापरून घ्यायचं, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये न्यूट्रिशन्स आहेत. तर इथे हा जो चक्का आपला तयार झाला आहे, इथे बरोबर 1 वाटी चक्का तयार झालेला आहे. वजनी प्रमाणात जर म्हणाल तर 200 ग्राम चक्का इथे तयार होतो 1 लिटर दुधापासून. आता ते दूध म्हशीचं आहे की गाईचं आहे त्यावरसुद्धा ते डिपेंड करेल. त्यानंतर आता आपण एका बाउलमध्ये हा चक्का टाकून घेतला आहे. आता आपल्याला दुसरी स्टेप काय आहे ती बघायची आहे.
चक्का आपण बाउलमध्ये टाकल्याच्या नंतर व्यवस्थित त्याला फेटून घ्यायचं, कारण कसं असतं त्याच्यामध्ये बारीक बारीक दाणे असतात, दाणेदार असा हा चक्का तयार होतो. त्याला तर आपल्याला अगदी क्रीमी टेक्स्चरचा आणायचा आहे. तर क्रीमी टेक्स्चरचा आणण्यासाठी 2 स्टेप आहे. आपण जी आधी चाळणी बघितली ना, त्या चाळणीमधनं सुद्धा आपण गाळून घेऊ शकतो किंवा मग फेटून घ्यायचं, पण फेटताना अगदी एका डायरेक्शनने फेटायचं. तर अशा प्रकारे मी थोडा वेळ हा जो चक्का आहे तो फेटून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घातल्यामुळे कमी वेळ लागेल आपल्याला श्रीखंड तयार करायला. तर इथे आपण अर्धा वाटी साखर घातलेली आहे. साखरेचं जे प्रमाण आहे ते आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो, पण आपण जो चक्का तयार केला आहे तो अजिबातही आंबट नाही, त्यामुळे इथे आपल्याला साखर कमी लागलेली आहे. साखर घातल्याच्या नंतर परत एकाच डायरेक्शनने व्यवस्थित फेटून घ्यायचं. छान असं जो चक्का आहे तो हलका होईपर्यंत छान फेटायचा आहे. त्यानंतर इथे आपण केसरचं दूध घातलं आहे, थोडं केसरच्या काड्यासुद्धा घातल्या. आज आपण इथे राजभोग श्रीखंड तयार करतो आहोत, त्यामुळे यामध्ये सगळ्या वस्तू जाणारच. तर इथे मी परत 2 ते 3 मिनटं छान व्यवस्थित फेटून घेतलं आणि इथे तुम्हाला दिसत असेल अगदी क्रीमी आणि हलकं फुलकं इथे श्रीखंड तयार झाला आहे. पण याची जी कन्सिस्टन्सी आहे मला थोडी घट्ट वाटते, त्यामुळे मी इथे अर्धा वाटी दूध घातलं आणि दूध घातल्याच्या नंतर परत याला व्यवस्थित एकदा फेटून घेतलं आणि 1 ते 2 मिनटं परत फेटल्याच्या नंतर तुम्हाला इथे आता दिसून येईल अगदी क्रीमी टेक्स्चरचं हलकं फुलकं मलाईदार श्रीखंड तयार झाला आहे. श्रीखंड खाताना ना अगदी तोंडामध्ये असं क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे, त्यावेळेस श्रीखंडाचं जे परफेक्ट टेस्ट येते. तर अशा प्रकारे इथे आपला राजभोग श्रीखंड तयार व्हायचा आहे. फक्त इथे आपला श्रीखंडाचा बेस तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने सुद्धा आपण सर्विंग करू शकतो, पण राजभोग आपल्याला श्रीखंड तयार करायचं आहे. त्यासाठी इथे आपण सगळ्यात आधी टाकलं 1 चमचा विलायची पावडर, त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहे, बदाम, काजू आणि पिस्त्याचे काही काप आहेत, अक्रोडचे छोटे छोटे तुकडे घातलेले आहेत. ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. ड्रायफ्रूट घातल्याच्या नंतर परत त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपलं राजभोग श्रीखंड हे तयार झालेलं आहे. पण व्हिडिओच्या स्टार्टिंगला जे मी म्हटलेलं होतं की दूध कुठलं वापरायचं, तर दूध वापरताना गाईचं वापरू शकतो आपण, म्हशीचं वापरू शकतो किंवा पॅकेटचंसुद्धा वापरता येईल. दूध आपण कसं घेतलेलं आहे त्यावर डिपेंड करेल की आपलं जे श्रीखंड आहे ते अगदी मलाईदार तयार होईल की नाही. कारण जर आपण प्युअर गाईचं किंवा म्हशीचं दूध घेतलं तर अगदी श्रीखंड जे आहे ते मलाईदारच तयार होतं. फक्त काय आहे की गाईच्या दुधामध्ये पाण्याचं जे प्रमाण असतं ते थोडं जास्त असतं, म्हणजे पातळ असल्यामुळे दही थोडं कमी तयार होईल. आणि जे म्हशीचं दूध असतं हे घट्टसर असतं, त्यामुळे दही जे तयार होतं ना ते अगदी छान तयार होतं, व्यवस्थित गडेदार दही तयार होतं. फक्त हा 2 फरक आहे, दूध कुठलंही वापरा, पण जी स्टेप आपण जी सांगितलेली आहे ती सेम फॉलो करायची. दूध गरम न करता विरजण लावायचं, अगदी क्रीमी टेक्स्चरचं मलाईदार परफेक्ट असं हे श्रीखंड तयार होईल. इथे आपला 1 लिटर दुधापासून बरोबर 225 ते 30 ग्राम श्रीखंड हे तयार झालेलं आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि रेसिपी आवडल्यास मित्रमैत्रिणीसोबतसुद्धा तुम्ही ही शेअर करू शकता. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंदित राहा. Thanks for watching. Take care.